नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. भावे तुझे चरण धरिले विठ्ठला, भावे तुझे चरण धरिले विठ्ठला, आता तू पांगिला करू नको. नलगे मज काही रिद्धी सिद्धी पाही, मुक्ती सुख तेही नलगे मज. नामा म्हणे मज जन्म दे अनंता, भक्ती विरहिता जन्म नको. संत नामदेव पूर्वार्ध. नामदेव महाराज म्हणतात, हे विठ्ठला, तुझे चरण मी अतिशय भक्तिभावानं पकडलेत, मला आता अंतर देऊ नकोस. मला रिद्धी सिद्धी नको आहेत, मुक्तीचे सुखही मला नको आहे. मला अनेक जन्म द्यावे लागले तरी चालतील, पण भक्तीशिवाय जन्म नको. भक्ती पुढे संतांना मुक्तीही नको वाटते. हा भक्तीचा महिमा आहे. श्रवण कीर्तन विष्णू स्मरण पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यमात्मनम निवेदनम. आतापर्यंत आपण आठ प्रकारच्या भक्ती बघितल्यात. प्रत्येक भक्तीचे वैशिष्ट्य आणि त्या भक्तीसाठी श्रेष्ठ भक्त कोण आहे आपण हे बघितलं. या आठ प्रकारच्या भक्ती आचरणात आणल्या तर आत्मनिवेदन भक्तीपर्यंत भक्त पोहोचू शकेल. आत्मनिवेदन भक्ती अभ्यासनाआधी आपण पुन्हा एकदा या आठही भक्ती आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कशा प्रकारे आचरणात आणू शकतो हे पाहूया. संतांची किंवा श्रेष्ठ भक्तांची उदाहरणं बघितली की आपल्याला असे वाटते की आपल्यासाठी हे खूप अवघड आहे, कारण आपण प्रापंचिक आहोत, इतके वैराग्य आपल्याला शक्य नाही. त्यामुळे बरेचदा असं होतं की अध्यात्म आपण फक्त ऐकतो आणि सोडून देतो. या सर्व भक्ती आचरणात आणणं महत्वाचं आहे. अध्यात्मशास्त्र हे कृतीचं शास्त्र आहे. हरी हरी म्हणणे म्हणजे काहीही काम न करणे असा एक समज आहे. भक्ती करणं म्हणजे वेळ वाया घालवणं असाही समज आहे. आपण प्रापंचिक माणसं आपल्या दैनंदिन जीवनात नानाविध भक्ती कशी आणू शकतो हे पाहूया. सकाळी उठल्यानंतर परमेश्वराचे आभार मानून एक भावपूर्ण नमस्कार भगवंताला करावा. ज्या धरणी मातेवर आपण दिवसभर आपले ओझे ठेवणार आहोत त्या धरणी मातेला नमस्कार करावा. घरातील ज्येष्ठ व्यक्तींना नमस्कार करावा. ही झाली वंदन भक्ती.